आता वारीची व्हायलाच लागते.
हा.
तसं सॉंग मध्ये पण चालतात, तसं पण चालतील ना, लोक येतील बघायला. माझं ब्लॉग चालत नाही, माझं सॉन्ग चालत नाही.
नेक्स्ट टाइम जेव्हा तू नेल आर्ट करशील ना, तेव्हा असे नेल आण ज्याच्याने भांडी पण घासता येतील, म्हणजे यांचा सगळा आळस पण निघून जाईल, त्यांचा सगळा आळस पण निघून जाईल असा नेल आर्ट कर.
तसं पण मी भांडी घासणारच आहे.
बाबा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर.
ए तुला तुला ए भाई, हे बघ छोटा युट्यूबर आहे बघ आपला, हा ना, ते बघ बायकर ये तू इकडे ये.
काय करायला किती रे जाम नाचते गाणे लावले का?
हा का?
सो आम्ही चाललो आहोत आता कल्याणला, परत दवाखान्यात जायचं आहे फॉलोअपसाठी. मम्मीला फॉलोअपसाठी बोलवलं आहे आणि उद्या बहुतेक तरी शूट असेल. सो चलो आता बघूया आजचा दिवस कसा होतोय. आधी तर निघतो कारण लेट झालंय.
या तुझं
हां, तर गाईज हेच दाखवायचं होतं की <laughs> आम्ही निघालो दवाखान्यात जायला आणि तिकडे लेट होईल.
जेवण दाखव.
ठेव ठेव, तू मागे ठेव, झालं ना जाऊन. आणि तिकडे जायला लेट होईल म्हणून आम्ही गाडीतच घेतलेलं खायला. मम्मी जेवली बाबा, मला घास नाही चालत. काहीच नाही बोलली, नो नो रिॲक्शन.
खाल्लं तर खाल्ले.
दोघांनी आम्ही दोघं खाऊन घेतलं आम्ही दोघांनी. स्वतः जाऊ दवाखान्यात, मग तिथून श्रावण मामा भेटणार आहे, मग मावशीला भेटायला जाणार आहोत. आज खूप धावपळीचा दिवस आहे कारण उद्या आपण शूट ठेवलं आहे एका सॉन्गचं. सो त्या शूटची तयारी पण करायची आहे. सो चला आता जाऊया पहिले.
शूटचा उद्या आता पित्रांच्या मुला कोण रेडी होते कोण नाही.
उद्या सर्व पितृ अमावस्या आहे, त्यामुळे सगळे कामात असणार आपापल्या, त्यामुळे बघूया कसं काय होत आहे. पण आमचा प्रयत्न चाललाय की उद्या शूट आटपायचं आहे म्हणून, बघूया. सो आम्ही आलो आता फॉलोअपसाठी आणि इकडे दोन्ही सिस्टर्स खूप छान सांगून समजून घेतात. हॅलो, <laughs> कशा आहात? तुम्हाला काय होणार, तुम्ही तर रोजच हॉस्पिटलला असता. <laughs> सो इकडे आता सगळे फॉलोअपची प्रोसिजर होतीये. हॅलो. <laughs> सो आता डॉक्टरांसोबत पण बोललो आणि हे अमोल सर आहेत. हाय सर, कशा आहात?
हॅलो.
सो अमोल सरांनी खूप छान समजावून सांगितलं का होतंय, काय होतंय आणि त्याच्यावर काय करायला लागेल ते पण सगळं सांगितलंय. मम्मीला डाएट वगैरेचं पण सांगितलंय. आता बाकी मी तुम्हाला दाखवेन घरी गेल्यावर मम्मी किती डाएट फॉलो करते आणि सरांनी जे इन्स्ट्रक्शन सांगितले त्या किती फॉलो करते हे मी पण दाखवेन. सर तुम्ही पण जर फ्री असाल तर तुम्हाला पण बघायला मिळेल. म्हणजे नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही फॉलोअपला येऊ तेव्हा आम्ही खोटं बोलूच शकणार नाही मग, <laughs> कारण तुम्ही बघितलेलं असेलच.
चालेल चालेल.
हॅलो. सो चला आता याच्यानंतर अजून एक ठिकाणी जायचं आहे, तिथून घरी. आणि खूप छान वाटलं, असं नाही की पटकन आम्हाला थोडंसं सांगितलं आणि जाऊन दिलं असं नाही, पूर्ण समजावून सांगितलं.
हो,
त्याबद्दल सर पुन्हा एकदा thank you.
खूप वेळ दिल्याबद्दल.
सो इथे हा एक पेशंटने सल्ला लिहिलेला आहे, तो एकदा मी तुम्हाला सांगेन की एकदा पॉज करून, व्हिडिओ पॉज करून वाचून बघा. खूप छान एक्सपिरियन्स होता त्यांचा आणि त्यांनी हे लिहिलेले आहे. सो मी एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की व्हिडिओ पॉज करा आणि एकदा वाचून बघा.
आता हॉस्पिटलमध्येच आहे आणि 12व्याला जायचं जायचं होतं इकडं.
सो आम्ही निघालो आता हॉस्पिटलमधून बाहेर. मम्मीने मावशीकडे जायला फ्रूट घेतलेत आणि इथे आपला युट्यूब फॅमिलीचा मेंबर भेटलाय.
हा.
ये रे.
हॅलो, कसा आहेस?
हाय, मस्त.
काय नाव तुझं?
दीक्षित.
दीक्षित. आणि तुझं?
धनंजय.
धनंजय. धनंजय माने इथेच राहतात का?
क्लासला चालला.
तो आलाच ना?
हो.
<laughs>
धनंजय माने इथेच राहतात का?
त्यांनी मम्मीला फ्रूट घेताना लांबूनच बघितलं आणि ओळखलं. <laughs> सो आता आम्ही आलेलो आधारवाडीला मावशीला बघायला. मावशी बरी आहे ना? <laughs>
एक पेशंट दुसऱ्या पेशंटला बघायला आले.
दोघी बहिणी सोबतच आजारी पडता तुम्ही. <laughs> मामा तुम्ही कशा आहात? एकदम मस्त. रोहन, रौनक, चला भाऊ. <laughs> आणि श्रावण मामा पण आलेत. आता आपल्याला जायचंय 12व्याला लोकेशन बघायला. सो चला आता मावशीची पण तब्येत बरी नव्हती, सो मावशीला पण बघायला आलो. आता बरी झाली मावशी? मावशी बरी झाली ना का जेवायला ये? कविता मावशी पण त्या दिवशी न जेवताच गेली.
ती इकडे आलेली ना आधी मला बघायला आलं, मग नंतर मम्मीला बघायला आले.
ती मला सांगत होती तू पण तिकडं चल, तिकडच ये.
हा.
तर बोललो आता बघू. मी बोलले हा बघते मी, तुला उद्या सांगेन. तर उठल्यापासून पामणीच चालू झाली.
सो चलो आता जाऊया. बस मावशी, बस बस तू. सो आता आम्ही आलो 12व्या गावात आणि इथे मंदिर बघितलं आम्ही.
आईला घे.
हॅलो
हाय, हॅलो.
आई, कशात कशात?
या आई.
बरे आहे, एकदम मजा.
सो आणि ही फॅमिली पण आपली युट्यूब.
आई आहे आणि आईच्या सुना आहेत दोन.
हां <laughs> आणि
हा.
या परत नवरात्रीमध्ये सगळ्यांनी दर्शनाला.
हो हो नक्की नक्की.
हो,
सो हे बघा, इथे आता मंदिर दाखवतो मी तुम्हाला. इथेच मंदिर आहे आणि आपले छोटे छोटे मेंबर आलेत. हॅलो, थांबा तिथे कालो कर, या साईडला, या साईडला.
चेंज करून आली ते.
हॅलो, कोणासोबत फोटो काढायचा आहे? कोणासोबत? माझ्यासोबत की मम्मीसोबत? नाही, एकासोबतच. <laughs> सो आता आमचा फोटो काढून झाला. चला, फोटोचे 20-20 रुपये द्या पटापट.
फटाफट काढा 20-20 रुपये. आम्ही 50-50 दिलं तुमचे. 20 मध्ये काय होईल, जरा जास्त तरी मागा ना.
अरे हो, व्लॉग मध्ये पण घेतला ना 50-50.
50-50 काढा जरा.
नाही नाही, एवढा प्रेम देतात ते.
सो इथे एकविराईचं मंदिर आहे.
बरं ना?
आम्ही नवरात्रीत येणार आहोत, तुम्ही पण या दर्शन करायला. चला, आता जातो शैलेश भाऊंकडे. हॅलो. आणि ते बाबा पण भेटलेत. बाबा, भाऊ, कशात? चला. हा, आणि श्रावण मामा आहेत सोबत. श्रावण मामा आलेत दाखवायला. सो आम्ही लवकरच नवीन प्रोजेक्ट करणार आहोत श्रावण मामांसोबत. बाबू, इकडे बघ, इकडे बघ.
त्याचे डोळे बघा ना, डोळे बघा त्याचे. घाबरलो ना आम्ही, घाबरलो बाबा आम्ही तुला.
<laughs> नाही नाही, छान आहेत.
कोण मामा आहे,
बरं झाला,
सो
सगळ्या गाण्यात मामा आहे.
मला यायला भेटला.
आम्ही आता आलेलो शैलेश भाऊंना बघायला. कशी कशी आहे तब्येत आता?
एकदम व्यवस्थित आहे.
आणि शैलेश भाऊ आपले मामांचेच मित्र.
मीच ते मला घरी आल्यावर माहिती ऍक्सिडेंट झाला तो माहित होता, पण नक्की शैलेश माहितच नव्हता.
हा,
हा.
मला आता दरवाजात बघून शॉक झाला. मला श्रावण दादा, मी त्याच्याकडे बघतो, तो माझ्याकडे बघतोय.
हा. मग तेच बरं, डायरेक्ट नावाने आवाज दिला म्हणजे.
नाही, आता एकवीरा आईचा लय मोठा हे आहे, बापरे, ते नाही नाही, खरंच लय मोठं संकट
हो.
आता दिसायला लागला त्याला.
होतं.
हा ना, म्हणजे पहिल्या ऑपरेशनला दिसत नव्हतं
नव्हता, 3 महिने धरून चालू, म्हणजे हाताला धरून चालवत होतो आम्ही.
दिसत नव्हता. हा,
म्हणजे घरी आल्यावर चालत नव्हतं.
घरी आल्यावर पण दिसत नव्हता असा.
चालवत म्हणजे दिसत नव्हता त्याला.
सो
ना मग हे ऑपरेशन झाल्यावर दिसायला लागलं.
आता दिसायला लागला.
मम्मीला जेव्हा ॲडमिट केलेलं तेव्हा शैलेश भाऊ पण ॲडमिट होता.
नशीब देवाची कृपा.
सो आणि सगळे आपल्या यूट्यूब फॅमिलीचेच मेंबर आहेत.
हा.
चला, भेटूया परत.
5-6 महिन्या आधीच भाऊ आपल्याला भेटलेले, पण तेव्हा आपल्याला काहीतरी ओळख नव्हती ना, माहिती पण नव्हतं.
हा, ओळख नव्हती. हा, चला, छान वाटलं भेटून सगळ्यांना. Bye bye.
Bye.
स्वतः इथे कालिका मातेचं मंदिर आहे.
देवांचं दर्शन
सो जाता जाता कालिका मातेचं पण दर्शन घेऊया आपण.
आई बाबा.
चला, आता निघतो आम्ही इथून. बाय बाबू. काय नाव तुझं?
बाय बाय करा.
नाव काय? नाव सांग ना.
वन शैलेश ढोणे असं सांगायचं.
वंश. <laughs> बाय बाय दादा, काळजी घे.
हो, thank you.
बाय. बरा झालास की एकदा ये.
येईल येईल, नक्की येईल.
<laughs> हा.
त्याबद्दल टाइम पण दिला ना सजवायला एवढा त्यांनी.
चलो आता आम्ही आलो परत आदरवाडीला. इथे श्रावण मामांना सोडू, मामांना भेटू आणि आता जाऊ. Bye bye.
परत भेटू आपण 4 तारखेला शूटला.
<laughs> शूटला.
चलो ओके.
स्वतः मम्मी सोबत आलो फुल मार्केटला. आधी भाजी मार्केटला होतो, भाजी वगैरे घेतली. मम्मी फिरवते मला गोल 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 गोल. बोल.
गोल गोल फिरवते, मग सामान नको का घेऊ?
घे ना, तुला काय नाही बोलल्यावर. घे, काय पाहिजे घे.
तो काका कुठं गेला?
हे कशासाठी?
उद्या पित्रांसाठी.
हां, जे मी मगाशी बोललेलो की उद्या काहीतरी आहे, ते कॅन्सल झाले, ते आम्ही पुढे ढकलले थोडंसं.
ते कुठले हार आहेत? शरीरचेच काय?
आता उद्या काही नाही करणार, उद्या फक्त सर्व पितृ अमावस्या आहे, त्याची सगळी तयारी चालू आहे.
बस नेले.
मग
नक्की बोल.
इथे आले मम्मी हार घ्यायला, भाजी वगैरे घेतली उद्यासाठी.
आग पेटले फुलांवर आग.
का?
मग आतलं लावून दिला असताना ना भैया.
तर गाईज आम्ही घरी आलो आणि घरी आल्यावर मम्मीचा नवीन गाणे आलेला आहे आणि नवीन गाणी बघत बसली मम्मी. मम्मी नवीन गाणे आलेलं आहे, काय गाण्याचं नाव?
बाया कंचे गोडोंगराच्या.
बाया कंचे गो डोंगराच्या हा नवीन सॉन्ग आलेला आहे मम्मीचा. संजय रानकर या यूट्यूब चॅनलवर सॉन्ग आलेला आहे. तुम्ही नेहमी कमेंट करत असता की तुम्ही शूटला जाता ते सॉन्ग कधी येतात आम्हाला सांगा, आम्हाला सांगा. सो मम्मीचा हा सॉन्ग आलेला आहे, संजय रानकर या चॅनलवर आलेला आहे, बाया कंचे गो डोंगुराच्या. हा ब्लॉग झाल्यानंतर तुम्ही तो सॉन्ग बघा नक्की, छान सॉन्ग झाला आहे. आणि सॉन्ग कसा वाटला हे सॉन्गच्या कमेंट बॉक्समध्ये पण आणि आपल्या ब्लॉगच्या कमेंट बॉक्समध्ये पण दोन्हीकडे कमेंट करून सांगा, मग आम्हाला पण समजेल की तुम्हाला सॉन्ग आवडला की नाही. कसं वाटतंय?
त्यांना सवय पडले हाराची.
हां, याच्यामध्ये आहेत बाया कंचे डोंगराच्या, मग कारले डोंगराच्या, मुंब्रा डोंगराच्या, अजून काय काय आहे हे तुम्ही बघा.
कंचे डोंगराच्या.
सॉन्ग खूप छान झालंय, मजा आलेली सॉन्ग शूटला पण.
हा,
हे बघा, या सॉन्गमध्ये संजय दादा आहेत लीडला, मी बेलपाडकर आहे आणि अक्का साहेब आहेत. सो अजून आहेत लेडीज, त्यांचं नाव मला माहिती नाही आहे. छान सॉन्ग झालंय, तुम्ही पण एकदा नक्की बघा.
पण खूप त्या मस्त एकदम हौशी होत्या.
हो,
त्यांच्याच कुटुंबातल्या होत्या, पण आवऱ्या हौशी होत्या, सगळ्या हौशी होत्या. त्या बाहेरच्या नाही, त्यांच्या कुटुंबातल्याच होत्या.
सॉन्ग शूट झाल्यानंतर पूर्ण फॅमिली मेंबर्स आहेत ते.
हा
आणि सॉन्ग संपल्यानंतर सगळ्यांनी मिळून डान्स पण केलेला.
हा, ते डान्सची व्हिडिओ नाही घेतली ना ती, आपण आतमध्ये गेलो ना.
<laughs> नाही नाही, हां,
शूट आटपल्यावर त्यांनी एवढा एन्जॉय केला, त्याच्यामध्ये आपल्याला पण करायचं पण आपण वर गेलो.
सो चल, हो <laughs> वर गेलेलो आम्ही. सो चला, सॉन्ग आलेला आहे, खूप खूप प्रेम द्या. अजून एक सॉन्ग जो आम्ही त्या दिवशी रात्री केला, ज्यामध्ये दिदू शोना, दिदी, मी, मम्मी, सँडी, श्याम मामा, वासुदेव मामा म्हणजे आमचा आजो, आम्ही सगळ्यांनी तो सॉन्ग केलेला. तो सॉन्ग पण एक दोन दिवसात येईल, मग त्याची पण लिंक मी तुम्हाला नक्की देईन. सो जोपर्यंत आता हा सॉन्ग आला आहे, हा सॉन्ग तुम्ही बघा, एन्जॉय करा. हे बघा बाया आका बघतीन. <laughs>
आता वारीचे व्हायलाच लागते.
हा
तसं सॉंग मध्ये पण चालतात तसे पण चालतील ना, लोक येतील बघायला. माझा ब्लॉग चालत नाही, माझं सॉंग चालत नाही.
<laughs> आपण चांगले असलो ना, आपण जर ओरिजिनल कंटेंट दिला तर लोकांना आवडतात, याच्या त्याच्याकडे जायची गरज नसते. सो चला, आमचा तर या गोष्टींवर विश्वास नाही आहे. बाकी आपण चांगले काम करा, स्वामींवर विश्वास ठेवा. बोला श्री स्वामी समर्थ. <laughs>
बाई माझी नेल्स कशी आहेत?
त्यासाठी समोर हॉलमध्ये लावले बघ, मोदी झाडू मारते.
हे मी स्वतः केलं.
कुठं हो
तर मोदीचा गेला
मोदी येतो तो अख्खा थोडी झाडीत बसेल, थोडा हा थोडासा जडला गेला.
शूटसाठी.
पण करते, दाखवते ना, संस्कार देते ना, घ्या सगळी जण.
मग नेल्सचा कोणी केले तुझी नेल्स?
नेहा म्हात्रे, नेल आर्ट कालवारवाली.
बघू, जवळ दिसत नाही.
मस्त केलं ना? मी सिम्पलच केलं, मला घाई होती जायची.
नेहा म्हात्रे कालवार नेलाट.
साबण आहे ना
ही सगळी भांडी न घासाची कारण आहेत, भांडी नाही घासाला.
असा पर्यंत मी तर 2-3 दिवसात विंबार असते.
नेक्स्ट टाइम जेव्हा तू नेलाट करशील,
दिगू नाही तिथं, दिगू अंकलची भावाची पोरं, प्रकाश अंकलची,
पाणी पाणी घ्यायचं, जास्त साबण नाही घ्यायचं.
हां
हा पाणी मिक्स करून पण चोलाचे तो चिकट
पप्पांचे खास मित्र.
हां हो, विंबार, विम की शक्ती.
असतो ना, विंबार आहे ना तो, मग विंबार चिकट असतो.
काय बोलतो तुम्ही? हां, काय नाव हिचा? नेहा, नेहा म्हात्रे ना. नेक्स्ट टाइम जेव्हा तू नेल आर्ट करशील ना, तेव्हा असे नेल आण ज्याच्याने भांडी पण घासता येतील, म्हणजे यांचा सगळा आळस पण निघून जाईल, त्यांचा सगळा आळस पण निघून जाईल असा नेल आर्ट कर.
तसं पण मी भांडी घासणारच आहे.
बाबा बघू.
ते हाताचे मुलं मला नाही जमत एवढं.
काप ना तो बाबा जवळ जा ना कंची तरी बरा होईल बाबा.
बघू.
भक्तान बिक्तान जवळ
कंची कंची वाटतं मला जाऊन की सांग, माझा ब्लॉग नाही चालत.
आम्ही भक्तान <laughs> चांगले ब्लॉग बनवा.
हात दुखते ना, ब्लॉकचा का ना नसेल ते
मम्मी बाय बनवीत नाही ना त्याची मुलं.
मग हात दुखते ना ब्लॉकचा.
माझा हात दुखतो, मी ब्लॉग नाही बनवीत म्हणून माझा ब्लॉग चालत नाही, माझा ब्लॉग.